तपासणी झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलं MRI scan करावा लागेल. तिनं दबकत विचारलं, खर्च किती येईल? डॉक्टरांनी खर्च सांगितला आणि तिच्या डोळ्यापुढे दिवसा काजवे चमकले. कुठून आणावे पैसे, कुठून? तिला काही कळेच ना. गरीबाला जगण्याचा अधिकारच नाही का? उपचार अभावी गरीबानं मरूनच जावं का? आतल्या आत घुसमटत राहिली. दवाखान्यातल्या बाहेरच्या बाकड्यावर येऊन मान खाली घालून बसली. काही क्षणानंतर इकडे तिकडे बघितलं, त्याच बाकड्यावर एक वृत्तपत्र पडलं होतं आणि त्या वृत्तपत्रावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, बारामती मॅरेथॉन. बक्षिसाची रक्कम तिनं वाचली आणि तिचे डोळे चमकले. समोर एक गृहस्थाला त्याला विचारलं, ही काय मॅरेथॉन म्हणजे? अहो धावण्याची शर्यत, मला भाग घेता येईल? तो गृहस्थ या माऊलीकडे बघत राहिला. ती बातमी त्याने एकदा वाचली, म्हटला हो घेता येईल, सगळ्यांसाठी खुली आहे. वृत्तपत्राचं ते पान घेऊन ती 66 वर्षाची माऊली त्या शर्यतीच्या ठिकाणी पोचली. नऊवारी लुगडं नेसलेली, अनवाणी पायाची, जिचा नवरा दवाखान्यात आहे, ती माऊली शर्यतीच्या ठिकाणी त्या आयोजकांना म्हणाली, मलाही धावायचं आहे. आजी तुम्ही धावणं जमेल का, पेलेल का? तो विचार करायला येळ नाही बाबा. मृत्यूशी टकरा घेतोय नवरा माझा, आयुष्यभर सांभाळाय त्यानं कुटुंबाला, आता त्याला सांभाळायची वेळ आली आहे, माघार घेऊन कसं चालेल, धावू दे ना. त्या आयोजकाच्या डोळ्यात क्षणभर पाणी तरळलं. ती आजी शर्यतीला उभा राहिली. आजूबाजूला स्पोर्ट शूज घातलेले, रोज कसून सराव करणारे, स्टेडियम मध्ये पळणारे, आहार विहार भक्कम असणारे असे कसलेले धावपटू, आणि त्यांच्या रांगेत उभा आहे 66 वर्षाची, नऊवारी नेसलेली, अनवाणी पायाची ही लता भगवान करे. शर्यत सुरू झाली आणि ती बेफामपणे पळायला लागली. आजूबाजूला तिचं लक्षच नव्हतं, तिला फक्त प्रत्येक पावलागणिक आपण नवऱ्याला वाचवण्याच्या जवळ जातो एवढाच भास होता. नवरा वाचवायचा असेल, नवरा जगवायचा असेल तर मला पळायलाच पाहिजे, मला जिंकलंच पाहिजे, मला बक्षिसाची रक्कम घेतलीच पाहिजे. तिच्या डोळ्यापुढे दुसरा ध्यास नव्हता, तिचा श्वास पुरता एकरूप झाला होता. ती फक्त धावत होती. पायाला खडे टोचतायत, लक्ष नाही, वरनं पदर उडतोय, तिनं दातात धरला, जीवाच्या आकांताने पळतीये, पळतीये, बेभानपणे पळतीये, नवरा वाचवायचा बस.
तिचा ध्यास हाच तिचा श्वास झाला आणि तिनं शेवटचं पाऊल टाकलं आणि चोहो बाजूनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट उठला. 66 वर्षाच्या माऊलीनं ती 3 किलोमीटरची बारामती मॅरेथॉन जिंकली. अनेकांना आनंद झाला तिच्या जिद्दीचा, तिच्या विलक्षण चिकाटीचा, तिच्या ध्यासाचा, जिंकण्याच्या तिच्या तीव्रतेचा. तिला आनंद फक्त एवढाच होता, आता नवरा वाचेल माझा. त्या लताबाईंना जेवढ्या तीव्रतेनं जिंकण्याची गरज वाटली ना, त्या तीव्रतेनं ज्यावेळी तुम्हाला गरज वाटेल त्यावेळी तुमच्या अंगावर वर्दी असेल.